मागील काही महिन्यांपासून चर्चेचा विषय ठरलेल्या phullwanti या भव्य कलाकृतीच्या प्रदर्शनाची तारीख अखेर जाहीर झाली आहे. निर्माती prajakta mali हिने आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक लक्षवेधी मोशन पोस्टर शेअर करत या चित्रपटाच्या प्रदर्शनाची घोषणा केली आहे आणि येत्या अकरा ऑक्टोबर रोजी phullwanti प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्नेहल प्रवीण तरडे दिग्दर्शित या चित्रपटात prajakta mali फुलवंतीच्या भूमिकेत झळकणार आहे. स्नेहल तरडे एक अभिनेत्री म्हणून सगळ्यांच्याच परिचयाच्या असून फुलवंतीच्या निमित्तानं त्या दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण करतायत. नुकत्याच झळकलेल्या मोशन पोस्टरमध्ये एका सजलेल्या राजेशाही पालखीत भरजरी वस्त्र आणि आभूषणं परिधान केलेली phullwanti दिमाखात बसलेली दिसत असून या सौंदर्यवतीच्या मोहमयी रूपाने कोणीही घायाळ होईल. पोस्टरला देण्यात आलेल्या संगीतावरून हा संगीतमय चित्रपट असल्याचा अंदाज बांधला जातोय. मुळात पहिली झलक पाहूनच फुलवंतीची भव्यता कळतीये. रसिक प्रेक्षकांसाठी सांगीतिक नजराणा असलेला हा चित्रपट मराठी सिनेसृष्टीतील आजवरची सर्वात भव्य दिव्य अविस्मरणीय अशी कलाकृती ठरेल. पद्मभूषण स्वर्गवासी बाबासाहेब पुरंदरे यांच्या phullwanti या कादंबरीवर आधारित हा सिनेमा असणार आहे. phullwanti सिनेमाबद्दल prajakta mali म्हणते की या क्षणाची मी आतुरतेनं वाट पाहत होते. वाढदिवसाच्या निमित्तानं मी माझ्या चाहत्यांना ही आनंदाची बातमी देऊ शकले, याबद्दल देवाचे अनेक आभार. phullwanti माझ्यासाठी खूप खास आहे आणि या चित्रपटाच्या निमित्तानं मी निर्मिती क्षेत्रात प्रवेश केलाय आणि मला अनेक गोष्टी शिकायला मिळाल्यात. अनेकांनी मला विचारलं की फुलवंतीच का? फुलवंतीच्या कथानकाच्या मी प्रेमात पडले. साहित्य क्षेत्रातील काही दुर्मिळ हिऱ्यांपैकी phullwanti एक आहे. त्यामुळे बाबासाहेबांच्या phullwanti या कादंबरीवर चित्रपट व्हावा अशी माझी मनापासून इच्छा होती. या चित्रपटाचे कुमार मंगत पाठक, अभिषेक पाठक, मंगेश पवार, श्वेता माळी, prajakta mali हे निर्माते आहेत. तर अमोल जोशी प्रोडक्शन, मुरलीधर छतवानी, रवींद्र औटी सहनिर्माते आहेत. येत्या अकरा ऑक्टोबरला प्राजक्ता माळीचा हा phullwanti आपल्या सर्वांच्या भेटीला येईल.